घरगुती उद्योग, मोठ्या प्रमाणावर वाहतूक व्यवस्था, वीज निर्मिती व इंधन जाळणे अशा मानवी क्रियांमुळे प्रचंड प्रमाणात ऊर्जा वापरली जाते. या क्रियांमधून निर्माण होणारे हरितगृह वायू, जसे की कार्बन डायऑक्साईड, मिथेन, वातावरणात साठून राहतात. त्यामुळे पृथ्वीचे तापमान वाढते व हवामानात असामान्य बदल होतात. उष्णतेच्या लाटा, अतिवृष्टी, दुष्काळ, समुद्र पातळी वाढ या. आपण अनेकदा आवश्यकता नसतानाही वस्तू खरेदी करतो. यामुळे पैसे वाया जातात आणि कचऱ्याच्या प्रमाणही वाढते. अनावश्यक खरेदीमुळे संसाधनांचा अपव्यय होतो व पर्यावरणावर ताण येतो. म्हणूनच फक्त आवश्यक असेल तेव्हाच वस्तू खरेदी कराव्यात. आवश्यकता नसेल तर त्या गोष्टी खरेदी करू नये. आपल्या घरातून रोज मोठ्या प्रमाणावर कचरा तयार होतो. हा कचरा जर नीट वर्गीकृत केला नाही तर तो पर्यावरणासाठी हानिकारक ठरतो. ओला कचरा म्हणजे अन्नाचे उरलेले तुकडे, फळांची व भाजीपाल्याची साले, चहाचा चोथा इत्यादी, ज्यापासून खत तयार करता येते. सुका कचरा म्हणजे प्लास्टिक, कागद, काच, धातू, कपडे इत्यादी, ज्याचा पुनर्वापर करता येतो. पर्यावरण स्वच्छ ठेवण्यासाठी ओला व सुका कचरा वेगळा करण्याचे महत्त्वाचे आहे. त्यासाठीही लोक मोटारसायकल किंवा गाडीचा वापर करतात. त्यामुळे इंधन जास्त खर्च होते, प्रदूषण वाढते आणि आरोग्यावरही परिणाम होतो. जवळच्या अंतरासाठी पायी जाणे किंवा सायकल वापरणे पर्यावरणासाठी तसेच आरोग्यासाठी उपयुक्त ठरते. जवळच्या अंतरासाठी पायी जा किंवा सायकलचा वापर करा. पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी झाडे लावणे खूप महत्त्वाचे आहे. परंतु परदेशी झाडे लावण्यापेक्षा आपल्या प्रदेशात सहज उगवणाऱ्या स्थानिक प्रजातींची झाडे, झुडपे व औषधी वनस्पती लावणे अधिक फायदेशीर ठरते. यामुळे मातीची सुपीकता टिकून राहते, पाणी साठवले जाते, तसेच पक्षी व प्राणी यांना अन्न व निवारा मिळतो. स्थानिक प्रजातींची झाडे व औषधी वनस्पती लावणे महत्त्वाचे आहे. आपल्या घरात व शाळेत अनेकदा दिवे, पंखे किंवा इतर उपकरणे गरज नसतानाही सुरू ठेवली जातात. यामुळे वीज वाया जाते आणि जास्त ऊर्जा वापरल्यामुळे पर्यावरणावरही परिणाम होतो. जर आपण गरज नसेल तेव्हा लाईट व पंखे बंद केले तर वीज बचत होईल व पर्यावरणाचे संरक्षण करता येईल. गरज नसेल तेव्हा लाईट, पंखे बंद करा व ऊर्जा बचत करा. झाडे कार्बन डायऑक्साईड शोषून घेऊन वातावरण स्वच्छ ठेवतात. पण मानव शेतीसाठी, उद्योगांसाठी व इमारतींसाठी मोठ्या प्रमाणावर जंगल तोड करतो. त्यामुळे कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढते, हवामान उष्ण होते, पाऊस अनियमित होतो आणि दुष्काळ, पूर यांसारख्या समस्या निर्माण होतात. आपण जर अनावश्यक वस्तू खरेदी टाळल्या, पाणी वाचवले, ऊर्जा बचत केली, स्थानिक अन्नधान्य वापरले, प्लास्टिकचा वापर कमी केला आणि झाडे लावली तर ती शाश्वत जीवनशैली ठरते. अशी जीवनशैली स्वीकारली तर पर्यावरणावर होणारा ताण कमी होईल व हवामान बदलाचे दुष्परिणाम कमी होतील.